मित्रांनो, बघू शकता सिकंदर 8181 नक्कीच मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे आणि एक आपल्याला उद्याच्या मैदानासाठी आहे ना सज्ज दिसतंय. आणि इथे काय चालू आहे ना बघूया आपण आता. मित्रांनो बघा, रायफलची आहे ना इथं आंघोळ करायला घेतले मुंबईमध्ये आपले कडुलिंबाचा पाला आणि त्याच्या बाई आंघोळ करते. समोरच आहे ना मित्रांनो, त्याची याबी लावली इथं गाडी रायफलची, बघू शकता जे 11 पासिंग. आणि आता रायफलला गरम पाण्यात कडुलिंबाचा पाला त्याच्यानं ते शेकतात. सिकंदरला पण हे खरंच शिकवायचं आहे. त्याच्यानं काय होतं का, जंतू विंतू असताना किंवा त्याला पण बरं वाटतं किंवा काही शरीरावर आपण जसं आंघोळ करतो ना तसं त्यांच्यासाठी बेस्ट असतं ते. मित्रांनो बघू शकता किती जरी काळजी घेतली जाते एका नंदीची, कारण का ज्या रीतीने आपल्यावर जबाबदारी देऊन आपल्याकडे पाठवतात ना तसे त्यांची सेवा देखील केली जातात आणि दादा देखील आहेत. मित्रांनो बघितलं मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद. बघा मित्रांनो, समोरच आहे ना सिकंदरला आपण आता धावायला काढलेलं आहे. नक्कीच कमी काळात आहे ना खूप जास्त नाव करणारा सिकंदर. मित्रांनो बघा, समोरच आहे ना सिकंदरचे किसान देखील रंग केला जाते आणि नक्कीच मुंबईमध्ये आहे ना किती काळजी घेतली जाते बघू शकता मित्रांनो. कारण का ज्या रीतीने आपण आपल्या विश्वासाने पाठवतात ना नंदी काल मुंबईमध्ये, तशीच त्यांची निगा देखील राखली जाते. आणि आत्ताच आंघोळ देखील करून झालेली सिकंदरची.